आज सिव्हिल हॉस्पिटल रोडवर माननीय आयुक्त सत्यम गांधी यांच्या उपस्थितीत उपायुक्त वैभव साबळे, सहाय्यक आयुक्त डॉक्टर प्रज्ञा त्रिभुवन, मालमत्ता अधीक्षक धनंजय हर्षद आणि अतिक्रमण टीम यांनी रस्त्यावरील अतिक्रमणांबाबत मोजमाप करून बाधित होणारं क्षेत्र निश्चित केलं. 15 पत्राच्या छपऱ्या, 25 दुकानासमोरील अतिक्रमित कट्टे, एक कंपाऊंड काढण्याची कारवाई, 3 स्टँडी जप्त करून ताब्यात घेतली आहे. पाहणी अंती बाधित क्षेत्र निश्चित करण्यात आली आहे. अतिक्रमण कारवाई त्यावर होणार असल्याने संबंधितांना काढून घेण्याबाबत सूचित केलं आहे. उद्यापासून अतिक्रमण बाधित होणारं क्षेत्र काढून टाकण्यात येणार आहे, अशी माहिती उपायुक्त वैभव साबळे यांनी दिली आहे. सहाय्यक आयुक्त डॉक्टर प्रज्ञा त्रिभुवन, सहदेव कावडे, मालमत्ता अधीक्षक धनंजय हर्षद यांनी बेकायदेशीर बसवण्यात आलेली खोकी बाबत तपासणी करून कारवाई करण्यासाठी नियोजन केलं. यापूर्वी सर्व बेकायदेशीर खोकी काढण्यात आलेली होती. नव्याने काही खोकी बसवण्यात आली आहेत का याबाबत सर्वे करून कारवाई होणार आहे. गारपीर परिसरात देखील अतिक्रमण कारवाई करण्यात आली आहे. पत्रकार राजेंद्र शिंदे, G NEWS MARATHI.